नमस्कार. अ, आज अ, संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीरद्वारा संचालित असलेल्या सावित्रीबाई फुले महिला शिवणकला शिक्षण व प्रशिक्षण केंद्रामध्ये आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याला टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र, संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीरद्वारा संचालित असलेल्या सावित्रीबाई फुले महिला शिवणकला शिक्षण व प्रशिक्षण केंद्र उदगीर, विश्वकर्मा फाउंडेशन ऑफ महाराष्ट्र राज्य, लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, संत नरहरी सोनार युवा फेडरेशन महाराष्ट्र राज्य, दैवज्ञ सोनार महासंघ महाराष्ट्र राज्य, दैवज्ञ सोनार कर्मचारी महासंघ, श्री संत नरहरी महाराज दैवज्ञ सोनार संघ उदगीरच्या वतीने आणि विश्व पत्रकार महासंघाच्या वतीने आपलं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आदरणीय श्रद्धानंदजी हनुमंतरावजी केंद्रे साहेब हे एक माजी सैनिक असून त्यांनी अनेक वर्ष त्यांनी आपल्या या भारतातील विविध राज्यामध्ये सैनिकी सेवेत असून भारतमातेची अतिशय सुंदर अशी सेवा करून ते सेवानिवृत्ती झाल्यानंतर आज त्यांनी पुढील कार्य आपलं सातत्याप्रमाणे राहावं की माणूस हा मरेपर्यंत शिक्षण घेत असतो, म्हणून त्यांनी आज अनेक सेवानिवृत्तीच्या नंतर अनेक स्पर्धा परीक्षाची तयारी करून ते एक आरोग्य विभागामध्ये त्यांना नुकतीच नियुक्ती झालेली आहे. आणि अ, आणखी एक दुसरी त्यांची ऑर्डर लवकर येण्याची शक्यता आहे की ते तलाठी पदावर ते नुकतंच अ, रुजू होऊन ते शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, शेतकऱ्यापर्यंत शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते कार्य करणार आहेत. तर आपण त्यांच्याशी आपण अ, सर्वप्रथम बातचीत करूया. नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव, आपलं शिक्षण, आपलं मूळ गाव, आपण केलेली सेवा, सेवानिवृत्तीचं वर्ष.
नमस्कार. माझं नाव श्रद्धानंद हनुमंतराव केंद्रे, राहणार एकतुर्का. मी देशाची सव्वीस वर्षे सेवा करून डिसेंबर दोन हजार वीसमध्ये रिटायर झालो आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करून आज तारखेला माझ्याकडे दोन ऑर्डर आलेले आहेत. आरोग्य विभागाची ऑर्डर आलेली आहे, त्याची किल्लारी ग्रामीण रुग्णालयाला दिलेले जॉईनिंग, आणि तलाठी बीड जिल्ह्यामध्ये तलाठ्याची नियुक्ती येणं बाकी आहे. बाकी सगळे झालेले ते सिलेक्शन. आणि त्याच्यानंतर येणारी एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा माझी रिटर्न क्लिअर झालेली आहे. आणि मी आज सरांकडे येऊन तुम्हाला त्यांच्या सत्कार करण्याचा लाभ मिळाला, त्यांनी मला दिले, त्याबद्दल मी यांचा धन्यवाद.
तुमच्याकडे बरं, आपण अ, पुढे जाऊन एक आपण मी चर्चा अशी करतो की आपण मिलिटरीमध्ये जाण्याचा मागचा उद्देश काय होता आणि तो सफल झाला का?
मिलिटरीमध्ये जाण्याचा उद्देश एकतर त्या काळामध्ये पारिवारिक समस्या होत्या, त्यामधून आपण जाणं ठरवलं आणि तिथं गेल्यानंतर देशसेवा करणं हे महत्त्वाचा उद्देश होता. आणि त्यामध्ये मला वाटतं की मी या सव्वीस वर्षामध्ये मी सफल झालो आणि त्याचबरोबर मी आपल्या परिवाराला पण पुढे आणलो, याच्याबद्दल चांगलं आहे.
आपण या सैनिकी सेवेच्या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या राज्यामध्ये आपण सेवा केलात आणि त्या त्या राज्याचं भौगोलिक, सामाजिक कार्य, अन्न, वस्त्र, निवारा याबद्दल आपलं मत व्यक्त काय आहे?
सव्वीस वर्षाच्या काळामध्ये राज्य सांगायचे म्हटलं तर मोठी तिची गिनती होणार आहे. तर मोजक्या राज्यामध्ये माझी सर्वात जास्त सेवा झाली जम्मू आणि काश्मीरमध्ये आणि राजस्थानमध्ये, कारण सर्वात जास्त सेवा मला करण्याचा वेळ तिकडं आला. आपल्या इकडं महाराष्ट्राकडं कुठं मला एक फक्त तीन वर्षासाठी पुणे इथे आलो होतो. बाकी सगळी सेवा माझी दिल्लीच्या वरच. आणि भौगोलिक सांगायचं वातावरणाच्या समस्या असतात, बर्फ बर्फ असो, थंडी असो, या सर्वाची लढत लढत झगडत सव्वीस वर्ष सेवा पूर्ण केली आणि ईश्वराच्या कृपेनं आपण सही सलामत घरी आलो, हे तुमच्या सर्वाचे आशीर्वाद.
आपण या भारत मातेची सेवा करत असताना आपल्याला कधी असे प्रसंग आलेत की आपण भारत मातेची सेवा करत असताना तुमच्या एखाद्या वेळेस हल्ला झाला का?
हल्ला प्रत्यक्ष आमच्यावर झाला नाही, पण ज्यावेळेस आम्ही एक वेळेस पोस्टवर असताना आमच्या युनिटवर हल्ला झाला, पण तो प्रत्यक्ष आमच्यावर हल्ला नव्हता, पण लगेच तात्काळ दुसऱ्या ह्याने त्या हल्ला हल्ल्याला परतावून लावून त्यांना सुखरूप आम्हाला बाहेर काढलं.
धन्यवाद सर. यानंतर आपण अगदी शेवटच्या टोकाला येत आहोत की आपण सेवानिवृत्तीच्या नंतर आपण विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात आणि या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करत असताना आपण ज्या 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 काही स्पर्धा परीक्षा पास झालेल्या आहेत त्या परीक्षेबद्दल आपण आपलं मत आणि या स्पर्धा परीक्षेची कशी कशी तयारी केली त्याबद्दल आपलं मनोगत काय आहे?
स्पर्धा परीक्षा माझ्या डोक्यामध्ये जर दोन हजार वीसमध्ये रिटायर होऊन आल्याच्या नंतर की आपण काहीतरी आता न शांत न बसता काहीतरी करावं म्हणून मी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. आणि जसं आपल्या परीनं ऑनलाईन क्लासवर त्याची तयारी करत आज माझ्याकडं दोन, एक नियुक्ती, एक सिलेक्शन ऑर्डर आणि तिसऱ्याचं रिटर्न सिलेक्शन झालेलं आहे आणि पुढची अजून पुरवठा विभागाचं ते पण सिलेक्शन होण्याची आशा आहे. तर माझं एकच सांगणं आहे की जिद्द कोणत्या याला सोडायची नाही, वयाचं भान ठेवायचं नाही, म्हणजे अभ्यास अभ्यास सारखा अभ्यास करावा.
जिद्द, चिकाटी, मेहनत, अहोरात्र परिश्रम याशिवाय आपण जग विश्वास निर्माण करू शकत नाही आणि जिद्द चिकाटी माणसावर असेल तर आपण आपल्या विश्वासावर आपण जग विश्वास निर्माण करू शकतो. आपण या ठिकाणी व्यक्त केला. आपण अगदी शेवटच्या टोकाकडे जात आहोत की आपण की ज्या परीक्षा पास झालात आणि त्या परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण होऊन सध्या आपण कुठल्या कुठल्या या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपण नियुक्ती सेवेवर रुजू होणार आहात आणि त्या नियुक्ती असलेल्या सेवेच्या पदावर तुम्ही कसं कार्य करणार आहात आणि त्याबद्दल आपल्या काय योजना असाव्यात?
आता सध्या माझ्याकडे नियुक्ती आरोग्य विभागाची आलेल्या किल्लारी ग्रामीण रुग्णालयाला, ती सेवा मी तात्पुरती ठेवणार आहे, कारण मला शेतकऱ्याची सेवा करायची, कारण मी ग्रामीण भागातून येतो, शेतकऱ्याचा मूळ, त्यामुळे मी तलाट्यावर रुजू होणार आहे. त्याची जे.